मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जून, वार शुक्रवार. जाणून घेऊ आज राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस आहे. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, काल कुठे कुठे पाऊस पडला आपण जिल्हावाईज जर कमेंट करून सांगितलं तर निश्चितच बरं वाटेल. आपण कोण कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे कमेंट करून सांगा, आपल्या जिल्ह्यात कसा पाऊस सध्या पडतोय, काय परिस्थिती आहे. चला जाणून घेऊ मित्रांनो आजचा हवामान अंदाज. मित्रांनो, आज मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबारचे जे पूर्व भाग आहे तर या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आज कायम आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर घाट या ठिकाणी सुद्धा घाट भागामध्ये मुसळधार पाऊस आहे, परंतु तो दिवसभर नसेल, काही वेळापुरता पडेल. नंतर नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, धुळे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र आज स्थानिक स्वरूपाचा पाऊस असेल, बाकी नसेल.